हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आज एकतीस डिसेंबर आहे, तर आपल्या आज दोन हजार तेवीस मधला आज शेवटचा दिवस आहे. खूप वाईट पण वाटते की ते आपलं एक वर्ष निघून गेलं. आणि खूप छान पण आहे की या वर्षामध्ये खूप छान छान गोष्टी आपल्या आयुष्यात घडल्या असतात आणि काही प्रसंग वाईट पण असतात. पण काय नाही, वाईट तर वाटतं हा आजचा दोन हजार तेवीस हा वर्ष संपून जाणार आहे. आणि एक आनंदाची बातमी म्हणजे दोन हजार चोवीस उद्या सुरू होणार आहे. तर तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, कारण हा माझा आजचा ब्लॉग उद्या येईल. तर मी आज तुम्हाला सगळ्यांना हॅपी न्यू इयर करत आहे. तर चला मग आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. आणि आज एकतीस डिसेंबर आहे, पण जम्मूमध्ये एवढी थंडी असल्यामुळं आम्ही कुठं बाहेर पण नाही जाऊ शकत. आणि सेलिब्रेशन म्हटलं तर आम्ही सेलिब्रेशन घरामध्येच करू, काही ना काहीतरी छोटंसं आपलं सेलिब्रेशन असेल. गावाकडं खूप छान प्रकारे सेलिब्रेशन करतात, सगळे मिळून एकत्र बाहेर चुलीवरती जेवण बनवतात. गावाकडचं तर वेगळंच असतं, पण इथं काही असं नाही. इथं सगळं सेफ असल्या सेफ्टी पण असल्यामुळं कोण बाहेर असं काही करू पण नाही शकत. आणि सगळे मिळून तर कोण काही करतच नाही, सगळे आपापल्या घरामध्ये काही जमल ते करतात. तर बघूया फौजीने काही प्लॅनिंग केलं आहे का. आम्ही तर काही प्लॅनिंग नाही केलं. फौजी आता ड्युटीवर गेले आहेत. संडे आहे, पण आज एकतीस डिसेंबर असल्यामुळं फौजींच्या युनिटमध्ये पार्टी आहे, त्यामुळं फौजी सकाळीच युनिटमध्ये गेले आहेत पार्टीसाठी. त्यांची तर छान एन्जॉय चालू आहे, खूप छान पार्टी करत आहेत, पण आम्हाला आणि मुलांना काही नाही. तर बघूया फौजीने आमच्यासाठी काय प्लॅन केला असलं तर मी तुम्हाला नक्की दाखवीन व्हिडिओमध्ये. आणि चला आता आमच्यासाठी मी इथं जेवण बनवत आहे. इथं मी छानशी पनीरची भाजी वगैरे बनवून घेतली बघा. आणि छान पनीरची भाजी बनवून झाली आहे. आता इथं मी चपाती बनवून घेते, भात कुकरला लावला आहे. असंच आमचं साधं सिंपल पार्टी म्हणा, एकतीस डिसेंबर आम्ही असा छान साजरा करत आहे. तर चला मग आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. आणि आज दिवसभरात काय सा होते ते मी सांगतो. आणि आज जम्मूमध्ये सकाळपासून फॉग झाला आहे, पूर्ण धुकं झालं आहे. आता बारा वाजले, बा एक वाजला आहे, तरीसुद्धा बाहेर धुकं आहे तसंच आहे. एकदम जास्त प्रमाणात थंडी आहे आज, त्यामुळं बाहेर पण जाता येत नाही. चला मग आता गरमागरम मस्त चपाती वगैरे बनवतो आणि मुलांना मी छान एन्जॉय करतो. फौजी तर पार्टीमध्ये एकदम खुश आहे, त्यामुळे फौजी काही जेवायला येणार नाहीत, त्यांचं पार्टीमध्ये जेवण वगैरे आहे. तर आता आमच्यासाठी आणि मुलांसाठी छान बनवतो. आणि सकाळपासून लाईट पण नव्हती, आता लाईट आली आहे. तर चला मग.
आणि त्याच्यानंतर आता इथं मी चपाती बनवतच होती आणि तोपर्यंत इथं कृणाल पण आला होता, मला काहीतरी विचारत होता. आणि त्याचं असंच असतं, म्हणजे मी जेवण वगैरे बनवत असली की त्याला काही ना काही तर आठवतं आणि तो विचारायला येतो.
आणि त्याच्यानंतर मला इथं तो ॲपल वगैरे मागत होता खाण्यासाठी. तर मी सांगत होते त्याला थोडा वेळ थांब, आता आपण चपाती वगैरे बनली आहे, त्याच्यानंतर आपण जेवणच करू, आता काय लगेच ॲपल वगैरे खायला नको. आणि त्याला तेच मी समजवत होते की थोड्या वेळ थांब, मी तुला चपातीच देते. आणि त्याला आता इथं बघायचं होतं की पनीरची भाजी वगैरे कशी बनवली आहे मी, कारण त्याला असं रोज दाखवावं लागतं की आज कोणती भाजी वगैरे बनवली. तर मी म्हटलं आज मी पनीरची भाजी बनवली आहे, थोडा वेळ थांब तू, मी आता तुला जेवायला देते छान. आणि तोपर्यंत त्याला काही दमच नव्हता, तर म्हटला मम्मा मला टेस्ट करून दाखव ना कशी बनवली तू प पनीरची भाजी. तर आता त्याला मी थोडंसं एक पीस चारत होती. चला मग आता मी चपाती वगैरे बनवून घेते, मुलांना पण भूक लागली, पटपट आवरून घेते.
आणि आता माझं आणि मुलांचं जेवण वगैरे करून झालं, तर आता म्हटलं चला भांडी वगैरे घासून घेते. आणि आता अडीच वाजले आहेत आणि फौजी तर काय अजून आले नाहीत. फौजी त्याच्या त्यांच्या पार्टीमध्ये एकदम खुश आहेत आणि एकदम छान पार्टी एन्जॉय करत आहेत. तर चला त्यांना एन्जॉय करून दे. आपण पण छान आता जेवण वगैरे केलं आम्ही आणि आम्ही पण आता मस्त पार्टी आमची एन्जॉय केली होती. आम्ही त्याच्याबरोबर गुलाबजाम वगैरे पण बनवले आहेत घरातच. छान आम्ही आमची पण पार्टी एन्जॉय केली. आता भांडी वगैरे घासून घेतो. आणि त्या इथं थंडी एवढी जास्त असल्यामुळे मला गरम पाण्यानं पूर्ण भांडे वगैरे घासून घ्या धुव धुवावी लागतात, कारण हात वगैरे असे पूर्ण थंड पडून जातात आणि पाणी खूपच थंड आहे. जसं पाण्याला हात लावला ना एकदम असं करंट आल्यासारखं येतो, एवढं पाणी थंड आहे. आणि आपल्या महाराष्ट्रात म्हणजे असं काय कधीच होत नाही की गरम पाण्यानं भांडी धुवावी लागतात. इथं गरम पाण्यानं कपडे, भांडी सगळ्या गोष्टी गरम पाण्यानंच कराव्या लागतात, पण पाणी असं खूपच थंड आहे. तर चला मग आता मी पटपट भांडी घासून घेते आणि नंतर बोलते तुमच्याशी. आणि आता ना फौजी आले आहेत, तर बघूया फौजींची पार्टी कशी झाली. सांगा कशी होती पार्टी तुमची आज?
हा, छान होती पार्टी.
बरं, मग आमच्यासाठी काय प्लॅनिंग आहे की नाही? फक्त तुम्हीच पार्टी करून आला.
अं, बघूया आता, बाहेर तर काही जाऊ शकत नाही.
हा.
बघू जमलं तर मग इथं आपण संध्याकाळी टाइम मिळाला तर तर जरा एन्जॉय करू मस्त पार्टी.
चला ठीक आहे, तुमची पार्टी तर छान झाली. बघूया आता आमच्यासाठी फौजी काय पार्टी एन्जॉय करणार आहेत आणि कशी कशी आमची पार्टी होत्या दाखवतो तुम्हाला. आणि बघा फौजी सकाळी गेलेले दहा वाजता आणि आता तीन वाजल्यात. एवढी छान पार्टी एन्जॉय करून आले आहेत. आणि मुलं वगैरे म्हणतात पप्पा पार्टी करून आले, आपण काय करणार. तर बघूया आमच्यासाठी काय प्लॅनिंग आहे संध्याकाळी. काय तर प्लॅनिंग केलंच असेल. चला मग बघूया, दाखवतो. जर असेल काय प्लॅनिंग तर तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. आणि आता इथं बघा हे जम्मूचं वातावरण आहे आज आणि खूप असं सकाळपासून धुकं होतं आणि थंडी पण खूपच होती आणि यासारखी सारखी लाईट पण जात होती, तर खूपच अशी थंडी वाजत होती. तर हे बघा असं पूर्ण धुकं वगैरे आहे आणि धुकं वगैरे जास्त असलं ना तर खूपच थंडी वाजते. थोडंसं ऊन पडलं की कसं छान फील होतं. आणि आज तर सकाळपासूनच ऊन पडलं नाही आणि संध्याकाळी तर बर्फच पडला होता, तर पुढं तुम्हाला बघायला मिळेल. आणि हे बघा आता दुपारचे तीन साडेतीन वाजले होते आणि खूप असं धुकं होतं, दिवसभर असं पॅक वातावरण होतं. चला मग करूया ब्लॉग कंटिन्यू.
आणि आता फौजी आम्हाला न्यायला लागल्या तर एकतीस डिसेंबरच्या पार्टीसाठी. चला मग बघूया काय काय आहे. जास्त काय असं नाही, छोटंसं शॉप आहे, तर आम्ही तिथं जाणार आहे. तर चला मग तुम्ही पण आमच्यासोबत आणि दाखवते तुम्हाला तिथं मी छोटीशी क्लिप. चला मग चला.
आणि आता फौजी घेऊन चालले होते आम्हाला बाहेर, तर म्हटलं चला जाऊन येऊया थोडा वेळ. आणि इथं मुलं बघा किती खुश आहेत, कारण मुलांना पण काहीतरी असं वेगळं केलं ना खूप छान वाटतं, त्यांना खूप खुश होतात. तर म्हटलं चला त्यांच्यासाठी थोडंसं जाऊन येऊया. आणि थंडी खूपच वाजत होती, मी तर इथं दोन दोन स्वेटर वगैरे घातले होते, पण मुलांना काही थंडी वगैरे असं जास्त वाजत नाही. त्यांना बाहेर जायचं फिरायला कुठंतरी तर म्हटलं त्यांना खूप छानच वाटतं. आणि बाहेर बघा खूप अंधार होता आणि सगळीकडे लाईट पण ऑफ होत्या, कारण लाईट जास्त करून इथं जायला लागली, कारण थंडीचे दिवस असल्यामुळं लाईटचे प्रमाण इथं खूपच कमी होतं आहे.
दिसते का अंधारात काय?
आणि बघा इथं पूर्ण अंधार आहे रस्त्यावरती, खूप असं सगळीकडं धुकं धुकं साठलं होतं.
फॉगमध्ये फिरायचं मजाच काय वेगळी असते.
चला मग जाऊया आपण शॉपमध्ये. आणि इथं आता आम्ही शॉपमध्ये आलो होतो आणि आता जास्त वेळ झाला नव्हता, सात साडेसात वाजले होते. तरी पण इथं शॉपमध्ये सगळे म्हणत होते खूपच वेळ झाला यायला तुम्हाला. आणि इथं सगळ्या गोष्टी संपल्या होत्या.
तेल लावलं हो, दुकान बताओ, इकडे सामान लावायचं सगळं, सामान लाव, सामान
तर आता आम्ही आलो आहे तर त्यांनी थोडंसं बाहेरून मागवलं होतं, त्यांचं बाहेरचं एक शॉप आहे तिथून मागवलं होतं. आणि इथं हे समोसे हे थोडेसेच राहिले होते, बाकी जास्त काही गोष्टी नव्हत्या. आणि आम्हाला इथं मोमोज वगैरे खायचे होते, त्यासाठी आलो होतो.
आणि आता इथं आमचं चाललं होतं ऑर्डर द्यायचं, काय काय घ्यायचं आहे आम्हाला ते. तर मी इथं या भाव भैयांना सांगत होतो की आम्हाला मोमोज वगैरे पाहिजे आहेत. तर ते बोलले थोडा वेळ थांबावं लागेल तुम्हाला, कारण सगळ्या गोष्टी संपल्या आहेत, आम्ही बाहेरून मागवतो. आणि आता इथं त्याच्यानंतर आम्ही तोपर्यंत समोसा वगैरे घेतला होता, कारण ते मोमोज वगैरे येण्यासाठी थोडं ता टाईम लागेल, अर्धा तास लागेल असं म्हण बोलले होते. तर म्हटलं चला तोपर्यंत थोडं वेगळं काहीतरी समोसा वगैरे घेऊया. आणि घरातून आम्ही मोमोज खायचं असंच विचार करून आलो होतो, पण आता इथं लगेच मिळणार नाही, तर मुलं म्हटलं तोपर्यंत शांत नाहीत बसणार, तर चला तोपर्यंत समोसा वगैरे खाऊया. आणि आता इथं चाललं आहे आमची पार्टी एन्जॉय करायची. चला मग तुम्ही पण या पार्टीला, करतो आम्ही पार्टी एन्जॉय बघा.
आणि आता त्याच्यानंतर आता आम्ही घरी चाललो होतो आणि बाहेर खूपच म्हणजे वातावरण एकदम पॅक असं वाटत होतं आणि हलका हलका बर्फ पडायला पण सुरुवात झाला होता. जास्त नाही पण थोडा थोडासा बर्फ इथं सुरुवात झाला होता पडायला. तर फौजी आम्हाला सांगत होते बर्फ पडायला आलाय, बघा बघा.
आणि आता इथं हलका हलका बर्फ पडत आहे जम्मूमध्ये. तर तुम्ही आता बघा कसं छान, म्हणजे जास्त नाही पण थोडासा असं मिठासारखा असतो ना, छोटा छोटा बर्फ पडत आहे.
नॉर्मल नॉर्मल एकदम.
तर आम्ही पण छान आता बाहेर आलो तर एन्जॉय करतोय बर्फ.
आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. चला भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. ओके बाय, जय महाराष्ट्र.